महाराष्ट्राची संस्कृती जपणारा नेता आहे तरी कोणता? दोन हजार पंचवीस पर्यंत कोणत्या नेत्याने सर्वात जास्त महाराष्ट्राची संस्कृती जपली आहे? आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तेच सर्व काही नेते जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्राची संस्कृती जपणारा नेता म्हणून काही नेत्यांची नावे विशेषतः आहे, उल्लेखनीय आहेत, कारण त्यांनी महाराष्ट्राचा इतिहास, परंपरा, लोककला, भाषा आणि सण उत्सवांना राजकीय आणि सामाजिक स्तरावर महत्त्व दिले आहे. आपण काही महत्त्वाचे नेते बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नंबर एकला येतात ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. शिवसेना पक्षप्रमुख होते तेव्हा त्यांचे योगदान होते मराठी अस्मिता, हिंदुत्व विचारधारा, गणेशोत्सव, शिवजयंती आणि मराठी भाषेच्या सन्मानासाठी सातत्याने आवाज उठवत होते. संस्कृतीचे रक्षण, महाराष्ट्र धर्म, शिवस्मारक, वाघाच्या पोशाखात मराठी अभिमान यासारख्या गोष्टींना त्यांनी चालना दिली. त्यांचं खूप मोठं मराठी अस्मितेसाठी तसेच संस्कृतीसाठी योगदान आहे. त्याचबरोबर येतात शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हे काम करतात. योगदान म्हणजेच महाराष्ट्रातील ग्रामीण संस्कृती व शेती व सहकारी क्षेत्राचे जतन करणे. त्याचबरोबर संस्कृती रक्षण म्हणजे तान्हा पोळा, बैल पोळा आणि लोककला असे जसे की तमाशा यांचे जतन व प्रचार यांनी चांगलेच राबवले. त्याचबरोबर येतात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. यांचे योगदान बघायला गेलं, शिवसेना प्रमुख म्हणून मराठी संस्कृतीचे प्रोत्साहन देणे, वारसा स्थळाचे जतनही केले. संस्कृती रक्षण म्हणजे कोकणी वारकरी परंपरा, लेण्यांचे संवर्धन यामध्ये सर्वात जास्त लक्ष दिले. त्याचबरोबर येतात मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे. त्यांचे योगदान म्हणजेच मराठी भाषा, थिएटर, सिनेमा आणि स्थानिक कला यांच्या विकासासाठी आग्रही केला. संस्कृती रक्षण म्हणजे मुंबईतील गणपती, नाट्य आणि मराठी विद्यार्थ्यांसाठी शिक्षणात आरक्षण यासाठी भूमिका त्यांनी घेतली. त्याचबरोबर येतात आदित्य ठाकरे. सध्या ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये काम करतात. योगदान म्हणजेच वारसा संवर्धन, पर्यावरणपूर्वक सण, मराठी युवा संस्कृतीचा आधुनिक दृष्टिकोनातून प्रचार करणे. त्याचबरोबर संस्कृती रक्षण म्हणजे मुंबईतील ऐतिहासिक स्थळांचा विकास व साजरे होणारे पारंपरिक सण आधुनिक पद्धतीने जपणे. त्याचबरोबर ह्या नेत्यांचा त्यामागे फायदा तरी काय होतो, आपण ते देखील बघून घेऊया. नेत्यांनी महाराष्ट्राची संस्कृती जपण्यामागे त्यांचा स्वतःचा राजकीय, सामाजिक आणि भावनिक फायदा असतो. आपण काही फायद्याची स्पष्ट माहिती बघणार आहोत. स्थानिक जनतेचा विश्वास आणि पाठिंबा मिळवणे. लोकांना आपल्या परंपरा, भाषा, सण आणि अस्मितेचा अभिमान असतो. जे नेते या गोष्टी जपतात त्यांना जनतेकडून भावनिक पाठिंबा मिळतो. उदाहरणार्थ बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणूस ही ओळख राजकारणात वापरून जनतेचा मोठा वर्ग जोडला आहे. त्याचबरोबर मतदार वर्गाला प्रभाव सुद्धा पडतो. खास करून ग्रामीण, वारकरी, मराठी माध्यमवर्गीय मतदार वर्ग संस्कृतींशी जोडले असतात. त्यांच्या भावना जपून नेते निवडणुकीत फायदा घेऊ शकतात. उदाहरणार्थ गणेशोत्सव, शिवजयंती, पोळा यांच्यासाठी निधी देणे म्हणजे थेट लोकांच्या मनात स्थान मिळवणे. त्यासाठी सर्वात जास्त नेते आपल्या संस्कृतींना जपायचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर स्वप्रतिमा, पब्लिक इमेज उंचवणे म्हणजे स्वतःची प्रतिमा सगळ्यात मोठी उंचवणे. संस्कृती जपणारा नेता ही ओळख लोकांमध्ये आदर निर्माण करते. त्यामुळे नेत्याला सामाजिक मान्यता आणि माध्यमात चांगलीच प्रतिमा मिळते. त्याचबरोबर पक्षाचे मतप्रभाव मजबूत करणे म्हणजेच मराठी अस्मिता, भाषा आणि परंपरेवर आधारित धोरणे ही पक्षासाठी ओळख बनतात. त्यामुळे पक्षाचा स्वतःचा मतदार गट तयार होतो. उदाहरणार्थ मनसे मराठी माणसांसाठी हे स्पष्टपणे सांगितल्यामुळे विशिष्ट मतदार गट तयार झाला आहे. त्याचबरोबर विरोधकांवर दबाव सुद्धा टाकणे. जेव्हा एखादा नेता संस्कृती रक्षणाची भूमिका घेतो तेव्हा इतर पक्षांनी देखील त्याच मार्गाने धोरण घ्यावी लागते. यामुळे राजकीय खेळात वर्चस्व टिकवता येते. नेते संस्कृती जपत असले तरी त्यामागे राजकीय फायदा, मतांची गणिते आणि प्रतिमा निर्मिती याचा मोठा भाग असतो. अर्थात काही नेते खरोखर श्रद्धेने हे करत असतात, पण बहुतांश वेळा याचा उपयोग सत्तेच्या गणितात होतो. हवे असल्यास मी तुम्हाला विशिष्ट नेत्याच्या बाबतीत ह्या फायद्यांचं विश्लेषण करू शकतो. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला ह्या नेत्यांबद्दल कोणती माहिती अजून बघायला आवडेल, मी त्यावर देखील एक व्हिडिओ बनवेल. आपल्या चॅनलवर जोपर्यंत राजकारणाची सिरीज चालू आहे तोपर्यंत आपण सर्व राजकीय नेत्यांबद्दल विशिष्ट माहिती सांगणार आहोत. त्यासाठी आपल्या व्हिडिओला जाऊन लगेच कमेंट करा तुम्हाला कोणत्या विशेष नेत्याबद्दल विशिष्ट माहिती पाहिजे आहे. त्यासाठी आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी लगेच जाऊन कमेंट करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवर राजकारणासंदर्भातील बरेच असे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.